सत्तावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये माझ्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस आणि पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये हे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. आणि आम्ही योजना आणली, दोन लाख असो, चार लाख असो, पाच लाख असो, सात लाख असो, शंभर टक्के. एक अजून महत्वाची योजना लक्षात ठेवा. आता पुन्हा
संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आपण एक रुपयात पीक विम्याची योजना आणली, शेतकऱ्यांनी एक रुपया भरला, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठ हजार कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. माननीय मोदी साहेबांनी किसान सन्मान योजना आणली, सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. आम्ही सांगितलं त्यासोबत सहा हजार रुपये आम्ही देऊ. namo kisan सन्मान योजना आणली, बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणं सुरू केलं. आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचं वीज बिल आम्ही माफ करून टाकलं. आता शेतकऱ्यांना कृषी पंपाकरता विजेचं बिल येतं, पण त्या बिलात लिहिलं असतं तुमच्याकडनं वसुली किती, शून्य शून्य शून्य, कारण तुमचं सगळं बिल राज्य सरकार भरत आहे. आणि पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, हा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला. मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली, दोन दोन तीन तीन लाख रुपयाचे पंप किंवा दहा टक्के पैसे भरल्यानंतर तात्काळ आम्ही देतो. या पंपांमुळे पंचवीस वर्ष बिल भरण्याची आवश्यकता नाही, दिवसा वीज मिळते, अशा प्रकारचे पंप आपण या ठिकाणी देतो. आणि हे सगळं करत असताना आमचे शेतकरी आम्हाला सातत्याने म्हणायचे, आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या, तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज द्या, रात्रीची वीज मिळाली शेतामध्ये साप विंचू आहेत, जनावरांचा हैदोस आहे, रात्री आम्हाला काम करायला लावू नका. दुर्दैवाने पन्नास वर्षात असं इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं होतं की अर्धे दिवस सकाळी अर्धे दिवस रात्री वीज मिळायची. आम्ही निर्णय केला, आपल्या आशीर्वादानं माझ्याकडे विजेचं खातं आलं, मी देशातली पहिली शेती वीज वितरण स्वतंत्र कंपनी शेतीच्या विजेकरता तयार केली आणि या कंपनीमध्ये चौदा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट सुरू केले, दोन हजार मेगावॅटचे प्रोजेक्ट पूर्ण केले. अठरा महिन्यामध्ये सगळे प्रोजेक्ट पूर्ण होतील आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस बारा तास दिवसा अखंडित वीज हे आम्ही त्या ठिकाणी देऊ आणि रात्री मागितली तर रात्री देऊ. चोवीस तास अखंडित वीज माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळेल आणि ती देखील मोफत मिळेल. ही व्यवस्था आपण या निमित्ताने तयार केली. बंधू भगिनींनो, आमचा शेतकरी मागच्या खरीपाच्या हंगामामध्ये अडचणीत आला.
कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव आपल्या हमी भावापेक्षा कमी झाले. आम्ही सांगितलं, आम्ही भावांतराच्या माध्यमातून पाच हजार रुपये हेक्टरी देऊ. लोकसभेच्या निवडणुका आल्या, आचारसंहिता लागली, पैसा देऊ शकलो नाही.